बघा बाळांनो, आज आपण कृतीयुक्त गीत गाणार आहोत, ते पण कृती करून. तुम्ही करणार का? चला. ढगाच घरट सोडून दूर, ढगाच घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलंय दूर. ढगाच घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलंय दूर. अलगद त्याच्या पंखावरून येईन भिजून ग येईन भिजून. अलगद त्याच्या पंखावरून येईन भिजून ग येईन भिजून.
येईन भिजून ग येईन भिजून.
ढगाच घरट सोडून दूर,
ढगाचं घरट सोडून
पावसाचं पाखरू आलंय दूर. अलगद त्याच्या पंखावरून घेईन भिजून ग घेईन भिजून. घेईन भिजून ग घेईन भिजून. घेतय गिरकी वाऱ्यावर, घेतय गिरकी वाऱ्यावर, हळूच थांबतय झाडावर, हळूच थांबतय झाडावर, हळूच फुल मी घेईन तोडून, हळूच फुल मी घेईन तोडून. घेईन खुडून मी घेईन खुडून, घेईन खुडून मी घेईन खुडून. अलगद त्याच्या पंखावरून ए घेईन भिजून मी घेईन भिजून.
ढगाच घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलंय दूर, पावसाचं पाखरू आलंय दूर. अलगद त्याच्या पंखावरून येईन भिजून मी येईन भिजून. आलंय माझ्या मित्राचे घर, डोळ्यान म्हणतय खाली उतर.
खाली उतर.
आलंय माझ्या मित्राचं घर, डोळ्यान म्हणतय खाली उतर. करीन हात मी त्याला दुरून, त्याला दुरून, त्याला दुरून. करीन हात मी त्याला दुरून, त्याला दुरून, त्याला दुरून. अलगद त्याच्या पंखावरून येईन भिजून मी येईन भिजून. ढगाच घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलंय दूर. अलगद त्याच्या पंखावरून येईन भिजून मी येईन भिजून. पावसाचं पाखरू हसतंय छान, पावसाचं पाखरू हसतंय छान. सोन्याच्या उन्हात हलतंय पान, पानाच्या आड मी राहीन दडून,
पानाच्या आडवी राही दडून,
पानाच्या आड मी राहीन दडून. पावसाचं पाखरू हसतंय छान, सोन्याच्या उन्हात झुलतंय पान. अलगद राहीन त्याच्या दडून, त्याच्या दडून ग त्याच्या दडून.
त्याच्यात डुंग त्याच्या
अलगद त्याच्या पंखावरून
अलगद
येईन भिजून ग येईन भिजून. ढगाच घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलंय दूर. अलगद त्याच्या पंखावरून येईन भिजून ग येईन भिजून. खूप छान, टाळ्या वाजवा.